डाळ व्यापाऱ्यांना वाचवण्यासाठी प्रवीण भोपळेकडे उपायुक्त पदाचा कारभार. भ्रष्टाचाराचे पुरावे नष्ट करण्यासाठीच भोपळेची नियुक्ती. राजपूत. प्रवीण भोपळेंच्या बेकायदेशीर नियुक्तीबाबत शासनाला मॅट कोर्टाने काढली नोटीस. जीएसटी विभागात चाललंय तरी नेमकं काय? गेल्या काही दिवसांपासून जीएसटी विभागातील एका पाठोपाठ एक धक्कादायक प्रकार उघडकीस येत आहेत. राज्यभरात डाळ व्यापाऱ्यांनी दीड लाख कोटी रुपयांचा जीएसटी कर बुडवला असल्याचा आरोप करणाऱ्या चेतन सिंग राजपूत यांनी पुन्हा एकदा डाळ व्यापाऱ्यांना वाचवण्यासाठी जीएसटी विभागातील वरिष्ठ अधिकारी काम करीत असल्याचा धक्कादायक आरोप केला आहे. खामगाव जीएसटी कार्यालयातील राज्यकर उपायुक्त मारोतराव राठोड यांची मुंबई येथे बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी प्रवीण भोपळे यांना हा उपायुक्त पदाचा पदभार सोपवण्यात आला आहे. मात्र सहाय्यक आयुक्त चेतन सिंग राजपूत यांनी मुंबई हायकोर्टात टाळ व्यापाऱ्यांना वाचवण्यासाठी होत असलेल्या प्रयत्नाबाबत केलेल्या रेट याचिकेत प्रवीण भोपळे हे सह आरोपी असल्याचं समोर आले. अशा प्रकारे वाचवण्यासाठी तयार करण्यात आलेला अहवाल देखील दाबला जाणार याबाबत तत्कालीन राज्यकर उपायुक्त मारोतराव राठोड यांनी तेरा डिसेंबर रोजी शासनाला कळवले होते. मात्र त्यानंतरही सदरचा पदभार प्रवीण भोपळे यांच्याकडून न काढता हा पदभार प्रवीण भोपळे यांच्याकडे ठेवण्यात आला आहे. त्यानंतर काही दिवसातच एखादा व्यापाऱ्यांनी चेतन सिंग राजपूत यांना तब्बल अडीच लाख रुपयांची लाभ देण्याचा प्रयत्न केला आहे. या दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पहिल्यांदाच रिव्हर्स करत लाच देणाऱ्या व्यापारी प्रवीण अग्रवाल यास रंगेहात अटक केली आहे. त्यामुळे जीएसटी विभागातील अनागोंदी कारभार सातत्याने चव्हाट्यावर येत आहे. त्यापाठोपाठ आता नागपूर मेट कोर्टाने देखील प्रवीण भोपळे यांच्या उपायुक्त पदाच्या कारभारासंदर्भात शासनाला नोटीस काढली आहे. एका पाठोपाठ एक घडणाऱ्या या प्रकरणामुळे राज्यातील जीएसटी विभागात सुरू असलेला गैरप्रकार चव्हाट्यावर येत आहे. मात्र राज्याचे अर्थमंत्री अजित पवार या प्रकरणी गप्प का, असा देखील सवाल उपस्थित केला जातोय. इतक्या मोठ्या प्रमाणात डाळ व्यापारी जर राज्याच्या तिजोरीत देणारा महसूल बुडवत असतील तर यांच्यावर कारवाई करण्याऐवजी यांना वाचवण्यामध्ये सरकारला आणि जीएसटी विभागाला काय नेमका रस असू शकतो, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे.
ओके. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एक डाळ व्यापारी इकडील कार्यालयास लक्षावधी रुपये लाच देताना रंगेहात ट्रॅप झालेला आहे. अब्जावधी रुपयांचा सदर पल्सेस स्कॅम आणि त्यावरती पांघरून टाकण्याकरता कुठेतरी आजही गुन्हेगारी कृत्य करण्यात येत असल्याचे दिसून येते. दिनांक सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने जो आदेश पारित केलेला आहे त्या आदेशाशी संबंधित रिप्रेझेंटेशनमध्ये को अक्युज्ड असलेला एक कनिष्ठ स्तरीय दुसऱ्या लोकेशनचा अधिकारी प्रवीण भोपळे याच्याकडे अत्यंत कुहेतूने खामगावचा पदभार सोपविण्यात आलेला आहे. सदर स्कॅममधील इव्हिडन्स टॅम्परिंग करणे हा यामागचा स्पष्ट कुहेतू आहे आणि तेरा डिसेंबर रोजी तत्कालीन उपायुक्तांनी शासनात जो पत्रव्यवहार केलेला आहे यावरून हे साबित देखील होते. त्यामुळे भोपळे आणि या संपूर्ण भ्रष्टाचारावर पांघरून घालणारे संबंधित सर्वच यांच्याविरुद्ध कुठेतरी प्रशासकीय कारवाई आणि क्रिमिनल प्रॉसिक्युशन देखील होणे आवश्यक आहे. विशेष म्हणजे बावीस डिसेंबर रोजी नागपूर मॅट कोर्टाने देखील भोपळेच्या सदर बेकायदेशीर नियुक्तीविरुद्ध शासनास नोटीस काढलेली आहे. माननीय आयुक्त कार्यालय आणि माननीय शासनाद्वारे याबाबत उचित कारवाई करण्यात येईलच. मात्र सदर प्रकरणी इकडील कार्यालय देखील सर्व कायदेशीर मार्गांचा अवलंब करीत आहे.
पण भोपळे कुठेतरी सह आरोपी आहे एका प्रकरणामध्ये.
ओके, thank you. Already जे प्राईम मिनिस्टर ऑफिसपर्यंत रिप्रेझेंटेशन देण्यात आलेलं आहे त्यात भोपळे हा को अक्युज्ड आहेच आणि इव्हिडन्स टॅम्परिंग, तत्कालीन उपायुक्तांचं पत्र, मॅटचा आदेश, या अँटी करप्शनचा ट्रॅप या सर्व बाबींवरून सदर क्रिमिनल ॲक्टिव्हिटीजवर आता शिक्कामोर्तब देखील होत आहे.
बरं तु- बरं तुम्हाला कुठेतरी या ठिकाणी रोखण्याचा प्रयत्न झालेला आहे कार- कारवाई जी आपण करताय त्याबद्दल?
So thank you and Jai Hind. Okay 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 okay. या या सर्व गोष्टी न्यायप्रविष्ट आहेत, न्यायप्रविष्टावर भाष्य करणं उचित नाही. मात्र इकडील कार्यालयाद्वारे या सर्व गैरप्रकारांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. धन्यवाद.